नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, उद्या आपल्या <clears throat> भाद्रपद महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे पितृपक्षातली जी शेवटची अमावस्या आहे त्याला आपण सर्वपित्री अमावस्या म्हणतो. ह्या दिवशी जर हा तुम्हाला शक्य असेल हा वरील मंत्र क्रीम कालिके नमो नमः महाकालिके नमो नमः ह्या मंत्राचा तुम्हाला शक्य असेल तर अकरा हजार जप करावा. कालीमाताची विशेष कृपा प्राप्त होईल उद्याच्या दिवशी, सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी. शक्य नसेल तर किमान अकराशे वेळा हा जप करण्याचा प्रयत्न करा. दुसरं असं, नवरात्र चालू होतील परवापासून, तेव्हा हा जो मंत्र आहे ओम नमश्चंडिकायै हा जो मंत्र आहे हा भगवान परशुराम यांनी जे कालिका मातेचं स्तोत्र लिहिलं आहे कालिका स्तोत्रम, त्या स्तोत्रामध्ये याचा सत्तावीस वेळा उल्लेख आलेला आहे. आपले सत्तावीस नक्षत्र आहेत आणि जितके पण जातक जन्माला येतात ते ह्या सत्तावीस नक्षत्रांमध्येच कुठल्या तरी एका नक्षत्रांमध्ये जन्माला आलेले असतात. तर आपलं कुठलंही जन्म नक्षत्र असो, हा ओम नमश्चंडिकायै मंत्र जो आहे हा तुम्ही नवरात्रीच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून सुरू करून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत रोज हजार वेळा जप करा. तुमची कुलस्वामिनीचा तुमच्यावर कृपाशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबियांवर तर राहीलच, पण खूप सारी मातेची कृपा तुमच्यावर, तुमच्या व्यवसायावर, तुमच्या कामावर, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी, तुमच्या परिवारावर मातेची कृपा, काली मातेची कृपा ही कायम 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 राहील. आणि तुमच्या <clears throat> जन्मनक्षत्रात, तुमच्या कुंडलीत जे पण काही दोष असेल त्याचं निवारण होण्याचं <clears throat> कार्यसुद्धा याच्यातनं होईल. तो आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर हा अगदी छोटासा उपाय आहे, याला कुठलंही काही फार मोठं तुम्हाला तंत्रमंत्र यंत्र करायचं नाही आहे, फक्त जप करायचा आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी क्रीम कालिके नमो नमः महाकालिके नमो नमः हा मंत्र तुम्ही नवरात्रीत सुद्धा करू शकतात. पण जमल्यास उद्या हा ज्यांना शक्य असेल त्यांनी अकरा हजार करावा, ज्यांना शक्य नाही, धावपळ आहे त्यांनी किमान अकराशे तरी करावा. आणि हा जो मंत्र आहे ओम नमः चंडिकाय हा खूप छोटासा मंत्र आहे पण खूप प्रभावशाली आहे. ज्या अर्थी भगवान परशुरामांनी ह्या मंत्राचा उल्लेख केलेला आहे त्या अर्थी निश्चितच याच्यामध्ये खूप ती ताकद आहे, ऊर्जा आहे. तर हे दोन मंत्र आहेत माऊली हो, हे तुम्हाला एक सर्वपित्रीला करायचं आहे, एक नवरात्रीत पूर्ण करायचा आहे. पूर्ण शुक्ल पक्ष, अश्विन महिन्यातला पूर्ण शुक्ल पक्ष जे आपल्याकडे आहे महाराष्ट्र भागामध्ये जे ज्या पद्धतीने पंचांग चालतात त्या पद्धतीने गट बसल्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत या मंत्राचा जप करा, अनुभव घ्या, खूपच सुंदर अनुभव येतील, मातेची ऊर्जा प्राप्त होईल. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय महाकाली.